दलितांच्या बाबतीत ठीक आहे, अन्याय झाला दलितांवर. लोकसभेचे तुम्ही जे काही उदाहरण देत आहे हे लातूरकरांनाही ते पाठ झालेलं आहे की असं आवळे साहेबांना आणलं, आता परवा डॉक्टर काळगेंना उभं केलं, हे लातूरकरांना देखील माहिती आहे.
हो, नक्की काळगेंना
मुस्लिमांचा काय मुद्दा आहे की तुम्ही त्यांना मुस्लिमांचा ते द्वेष करतात म्हणताय?
नक्कीच. आता मला सांगा, मुस्लिमामध्ये असं एखादं नेतृत्व दाखवा की पूर्ण मुस्लिम समाज एका जागी आणू शकत, कोणताही एक दाखवा. असा मुस्लिमांचा कोणता कार्यकर्ता आहे की उच्च पदस्थ घेऊन गेलेत आणि त्यांची समाजामध्ये अशी छबी निर्माण झाली की उद्या ते विधानसभा बी लढवले तर निवडून येण्यासारखे, असं एखादं उदाहरण मला द्या.
चांद घावटेंना त्यांनी निवडणूक लढवा म्हटले पण त्यांनी लढवली नाही.
कुठली निवडणूक?
चांद पाशा घावटें महानगरपालिकेची निवडणूक लढवली नाही.
निवडणुकीत तुम्ही पर्सनली चांद मामूला जाऊन विचारा की तुम्हाला निवडणूक लढवा म्हणले का तुमचं तिकीट काढले. जर त्यांना निवडणूक लढवा म्हणले आणि त्यांनी निवडणूक नको म्हणले असते तर त्या भागातले चार चार नगरसेवक पडले असते का? लोक त्यांना मानणारा वर्ग आहे त्या भागामध्ये. ज्या वेळेस आमच्या नेत्याला तिकीट दिलं जात नाही त्यावेळेस जनता विरोध करेल ना, जनता रस्त्यावर उतरेल. नेत्याची रिस्पेक्ट किंमत वाढवण्यासाठी जनता दाखवून देईल की आमच्या नेत्याला तिकीट नाही दिल्यानंतर काय होतंय. त्या ठिकाणी जर चांद मामूला
त्यांचं तर म्हणणं आहे की आम्ही तिकीट देत होतो, त्यांनी घेतलं नाही,
त्यांना दिलं असतं तर ते निवडून आले असते ना, निवडून आले असते तर महापौर करावं लागलं असतं.
वार्ड बदलून द्या.
चांद मामूचं म्हणणं, चांद मामू हा म्हणजे चळवळीतला कार्यकर्ता आहे, चळवळीतला नेता आहे आणि तो जर आपल्या हक्कावर अधिकारावर जर कोणी गदा आणत असेल तर त्यांना विरोध करणारा नेता आहे. आणि मला ते रिस्पेक्टिव्ह पर्सन आहेत, कारण त्यांचं मला काय आवडतंय की जे चुकीचं आहे तिथं शंभर टक्के ते विरोध करतात. आता गेल्या टर्मला त्यांना उपमहापौर केलं होतं, आता ह्या टर्मला जर त्यांना तिकीट दिलं असतं तर त्यांना नक्की महापौर करावं लागलं असतं. आणि ज्या वेळेस महापौर केलं असतं तर चांद मामू जे आहेत त्यांचं नेतृत्व असं आहे की सर्व समावेशक आहे. त्यांची मुस्लिम समाजात छबी आहे, त्यांची ओबीसी समाजात छबी आहे, त्यांची एस सी समाजात छबी आहे आणि असा व्यक्ती देशमुख फॅमिलीला नको आहे. कारण उद्या जर त्यांनी विधानसभा लढवायचं ठरवलं तर नक्की माहित आहे की हे त्यांना मातीत घालू शकते. म्हणून चांद मामूचं तिकीट डावललं आणि कुठंतरी रडक्याचे डोळे पुसायचे म्हणून सांगितलं की तुम्हाला आम्ही स्वीकृत घेऊ. स्वीकृत घेतलं आणि लोकांना सांगतायत की आम्ही त्यांना तिकीट देऊ केलं होतं, त्यांनी घेतले नाही. त्यांनी सतसत विवेक विद्येने सांगावं, स्वतःच्या छातीवर हात ठेवून सांगावं की मी चांद मामूला तिकीट देतो म्हणलो होतो आणि त्यांनी नको म्हणले.